नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 10 गुणाकार. स्वाध्याय 10.1 प्रश्न पहिला, 53,54,556 गुणिले 0. बघा, 53,54,556 गुणिले 0. ज्या उदाहरणामध्ये आपल्याला गुण्य किंवा गुणक यामध्ये 0 दिलेला असतो त्या प्रश्नाचं उत्तर 0 येतं. म्हणजे शून्यानं कोणत्याही संख्येला गुणा किंवा कोणत्याही संख्येनं शून्याला गुणा, आपलं उत्तर 0 येणार. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 0. उदाहरण नंबर 2, दोन संख्यांचा गुणाकार 10,000 असून गुण्य व गुणक यातील फरक 0 आहे, तर गुण्य कोणता आहे? आता दोन संख्यांचा गुणाकार आहे 10,000, गुण्य आणि गुणक यामध्ये फरक नाही म्हणजे फरक 0 आहे, तर गुण्य कोणता असेल किंवा गुणक कोणता असेल? बघा या ठिकाणी गुण्य गुणिले गुणक, आपलं जे उत्तर येतं त्याला आपण गुणाकार म्हणतो. मग आता या ठिकाणी कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार 10,000 असणार आहे, तर त्यासाठी आपण पर्यायांचा वापर करूया. पर्याय क्रमांक 1 घेतला आपण 100, याला आपण गुण्य म्हटलं आणि गुणक पण आपण 100 तोच घेणार, म्हणजे या ठिकाणी गुण्य गुणिले गुणक. आता या प्रकारचा गुणाकार करणं अतिशय सोपं आहे. यातले 100 कोणते तरी एक 100 या ठिकाणी आपण लिहून घेणार. 100वर 2 शून्य असतात, म्हणजे आपल्या उत्तरामध्ये आपण 2 शून्य लिहिणार. आपलं उत्तर आलं 10,000, म्हणजे 100 गुणिले 100 गुणाकार येतो 10,000. बघा आता हे 100 आणि हे 100, गुण्य आणि गुणक यामध्ये फरक आहे 0. आपलं गुणाकार 10,000 आला, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. यामध्ये गुण्य 100 आहे आणि गुणक सुद्धा 100 आहे, म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. उदाहरण नंबर 3, गुणाकार करताना शमिताने जो गुण्य मानला तो शिवांगीने गुणक म्हणून घेतला आणि शिवांगीने जो गुण्य मानला तो शमिताने गुणक म्हणून घेतला, तर दोघींच्या गुणाकारात कितीचा फरक पडला? बघा गुणाकार करताना शमिता आणि शिवांगी यांनी काय केले? बघा शमिताने जो गुण्य मानला, आता शमिताने गुण्य मानला 8 असं आपण गृहीत धरू. शमिताने जो गुण्य मानला तो शिवांगीने गुणक म्हणून घेतला. हा 8 शिवांगीने या ठिकाणी गुणक म्हणून घेतला आणि शिवांगीने जो गुण्य मानला, आता शिवांगीने गुण्य मानला 5, शिवांगीने जो गुण्य मानला तो शमिताने गुणक घेतला, तो शमिताने गुणक घेतला म्हणजे या ठिकाणी 5. बघा म्हणजे थोडक्यात काय, गुण्य आणि गुणक यांची दोघींनी काय केली, आदला बदल केली. तर दोघींच्या गुणाकारात कितीचा फरक पडला? बघा शमिताने जो गुण्य मानला तो शिवांगीने गुणक मानला आणि शिवांगीने जो गुण्य मानला तो शमिताने गुणक मानला. दोघींच्या गुणाकारात काही फरक पडतो का? 5 8 40 आणि 8 पंचे 40. दोघींच्या गुणाकारात काहीही फरक पडलेला नाहीये. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फरक पडला नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. उदाहरण नंबर 4, 39,735 गुणिले 4 अधिक 39,735 गुणिले 6 बरोबर किती? बघा या दोन गुणाकारांची आपल्याला करायची आहे नंतर बेरीज. अगोदर आपण करणार गुणाकार आणि गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येतं त्या उत्तराची करणार आपण बेरीज. 39,735 गुणिले 4. आता 4ने आपण 5ला गुणणार, 4 पंचे 20, हातचे आले 2, 4 त्रिक 12 आणि 2 14, हातचा आला 1, 4 सत 28 आणि 29, हातचे आले 2, 4 9 36, 37 38, हातचे आले 3, 4 त्रिक 12 आणि 3 15. उत्तर आलं 1,58,940. आता पुढचा गुणाकार 39,735 गुणिले 6, 6 पंचे 30, हातचे आले 3, सहावी त्रिक 18, 19 20 21, हातचे आले 2, सहावी सत 42, 43 44, हातचे आले 4, सहावी 9 54 आणि 4 58, हातचे आले 5, सहावी त्रिक 18, 18 आणि 5 23. उत्तर आलं 2,38,410. आता या दोघांची करायची आहे आपल्याला बेरीज. 1,58,940 अधिक 2,38,410. शून्याशी 0, 4 आणि 1 5, 9 आणि 4 13, हातचा आला 1, 8 दुने 16 आणि 1 17, हातचा आला 1, 5 आणि 1 6, 7 8 9, 1 आणि 2 3. आपलं उत्तर आलं 3,97,350. 3,97,350 म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 5, 10,101 गुणिले 110. आता 110 या संख्येनं आपण 10,101 या संख्येला आपण गुणणार. सुरुवातीला आपण शून्याने गुणणार आहोत. शून्याने कोणत्याही संख्येला गुणल्यानंतर गुणाकार 0 येतो, म्हणजे 0 गुणिले 1 जर केलं तर 0 येणार. 0 गुणिले 0 0, 0 गुणिले 1 0, 0 गुणिले 0 0 आणि 0 गुणिले 1 0. आता आपल्याला दशक स्थानी जो आहे 1, त्या 1ने गुणायचा आहे. त्या अगोदर दशकाचा 1 घेतला 0, 1 गुणिले 1 1, 1 गुणिले 0 0, 1 गुणिले 1 1, 1 गुणिले 0 0 आणि 1 गुणिले 1 1. आता पुन्हा शतकाच्या एका शतकस्थानी असणारे 1ने गुणणार आहोत, त्यासाठी शतकाचे हे लिहिले 2 0. आता काय करायचं, पुन्हा 1ने 1ला 1 गुणिले 1 1, 1 गुणिले 0 0, 1 गुणिले 1 1, 1 गुणिले 0 0 आणि 1 गुणिले 1 1. या सगळ्यांची होणार बेरीज. 0शी 0, 1शी 1, 1शी 1, 1शी 1, 1शी 1, 1शी 1 आणि 1शी 1. आपलं उत्तर आलं 11,11,110. 11,11,110 म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. उदाहरण नंबर 6, 47,220 या संख्येला 105ने गुणल्यास गुणाकार किती येईल? आपल्याला करायचा आहे गुणाकार 47,220 गुणिले 105. आता आपण 5ने गुणणार आहोत. 5 गुणिले 0 0, 5 दुने 10, हातचा आला 1, 5 दुने 10 आणि 1 11, हातचा आला 1, 5 7 35 आणि 1 36, हातचे आले 3, 5 चोक 20, 21 22 23. त्यानंतर घेणार दशकाचा 0. आता शून्याने गुणल्यानंतर गुणाकार 0 येणार, म्हणजे या ठिकाणी किती अंक किती वेळेस 0 लिहिणार तर 5 वेळेस 1 2 3 4 आणि 5. आता शून्याने गुणून झालेलं आहे. आता आपण गुणणार 1ने. 1 आहे शतकस्थानी म्हणून शतकाच्या अगोदर या ठिकाणी हे 2 0 लिहिले. आता 1ने कोणत्याही संख्येला गुणल्यानंतर गुणाकार तीच संख्या, म्हणजे खरं तर आपण 47,220 या ठिकाणी लिहून घेऊ शकतो. 1 गुणिले 0 0, 1 गुणिले 2 2, 1 गुणिले 2 2, 1 गुणिले 7 7 आणि 1 गुणिले 4 4. मित्रांनो आपण या ठिकाणी करणार बेरीज. 0शी 0, 0शी 0, 1शी 1, 6 आणि 2 8, 3 आणि 2 5, 7 आणि 2 9 आणि 4शी 4. आपलं उत्तर आलं 49,58,100. 49,58,100 म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 7, 225 गुणिले 72 बरोबर चौकट, चौकटीत योग्य पर्याय लिहा. म्हणजे आपल्याला करायचा आहे गुणाकार 225 गुणिले 72. आता या ठिकाणी गुणक जो आहे तो 72 आहे, 225 आहे गुण्य आणि जे उत्तर येईल ते असणार आहे गुणाकार. 2ने आता 5ला गुणणार, बे पंचे 10, हातचा आला 1, बे दुणे 4 आणि 1 5, बे दुणे 4. त्यानंतर दशकाचा 0, 7 5 35, हातचे आले 3, 7 दुणे 14, 15 16 17, हातचा आला 1. या ठिकाणी 7 दुणे 14 आणि 1 15 या ठिकाणी होणार बेरीज, 0 0, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 1 आणि 4 5 आणि 5 आणि 7 12, हातचा आला पुन्हा 1, 5 आणि 1 6 आणि 1 1. उत्तर आलं 16,200. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. चौकटीच्या जागी योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, 16,200. प्रश्न नंबर 8, एका संख्येला 5ने गुणण्याऐवजी 8ने गुणले तेव्हा गुणाकार 39ने वाढतो, तर ती संख्या कोणती? मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपल्याला पर्यायाचा वापर करावा लागणार आहे. पर्याय क्रमांक 1. बघा आता एका संख्येला 5ने गुणण्याऐवजी 8ने गुणलं म्हणजे आपण पर्याय क्रमांक 1 घेतला 14, 14ला आपण जर 5ने गुणलं तर गुणाकार किती येतो? 14 पंचे 70. मग 5ने गुणण्याऐवजी 8ने गुणलं, बघा 14 ही संख्या आहे, याला आपण 8ने गुणलं तर 14 पंचे 70, 14 सक 84, 14 सत 98, 14 8 112. म्हणजे आता गुणाकार कितीने वाढला? 5ने गुणण्याऐवजी 8ने गुणलं, गुणाकार कितीने वाढला? तर आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे वजाबाकी 112 वजा 70, दोनातनं 0 गेला, या ठिकाणी 2 राहणार, मग एकातनं 7 जात नाही, या ठिकाणी झालेले आहे 11, 11तनं 7 गेले, खाली राहिले 4. म्हणजे या ठिकाणी गुणाकार 42ने वाढलेला आहे. मग आता पर्याय क्रमांक आपण जर घेतला या ठिकाणी 2, ठीक आहे, या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक 2 घेतोय. पर्याय क्रमांक 2 आहे 12. मग आता 12 गुणिले 5, 12 पंचे 60 आणि पुन्हा 12 गुणिले 8, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साती 84, 12 आठी 96. गुणाकार कितीने वाढला? 5ने गुणण्याऐवजी 8ने गुणलं, गुणाकार कितीने वाढला? तर 96 वजा 60 जर केलं तर 6 6 आणि 9तनं 6 गेले, बाकी उरली 3. गुणाकार मित्रांनो 36ने वाढलेला आहे. मग आपल्याला उत्तर पाहिजे होतं 39ने वाढतो. मग आता पर्याय क्रमांक आपण 3 घेणार. पर्याय क्रमांक 3 आहे 13. मग 13 गुणिले 5 या ठिकाणी 13 पंचे 65 आणि त्यानंतर 13 गुणिले 8, 13 आठी 104. मग आता गुणाकार या ठिकाणी कितीने वाढला? 13 या संख्येला 5ने गुणण्याऐवजी आपण 8ने गुणलं तर गुणाकार कितीने वाढला? आपण करणार वजाबाकी 104 वजा 65. मग आता 4तनं 5 जात नाही, या ठिकाणी झाले 14 9, 14तनं 5 गेले, खाली राहिले 9 आणि 9तनं 6 गेले, खाली राहिले 3. मित्रांनो उत्तर आलं 39. हे आपलं उत्तर आहे बरोबर. बघा एका संख्येला 5ने गुणण्याऐवजी 8ने गुणलं तेव्हा गुणाकार 39ने वाढतो, म्हणजे ती संख्या आहे 13. 13ला 5ने गुणण्याऐवजी जर आपण 8ने गुणलं तर गुणाकार 39ने वाढलेला आहे.
म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा या ठिकाणी उत्तर मी लिहितो आहे, आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 9, 5 अंकी सर्वात लहान संख्या आणि 3 अंकी सर्वात मोठी संख्या यांचा गुणाकार किती? आता 1 अंकी सगळ्यात लहान संख्या आहे 1, 2 अंकी सगळ्यात लहान संख्या 10, 3 अंकी लहान संख्या, 4 अंकी लहान संख्या आणि 5 अंकी सगळ्यात लहान संख्या. बघा 5 अंकी सर्वात लहान संख्या आहे 10,000. त्यानंतर आहे 3 अंकी सर्वात मोठी संख्या. आता 1 अंकी सर्वात मोठी संख्या आहे 9, 2 अंकी सर्वात मोठी संख्या 99 आणि 3 अंकी सर्वात मोठी संख्या 999 यांचा करायचा आहे गुणाकार. मित्रांनो गुणाकार अतिशय सोपा आहे. ज्यावेळेस गुणाकारामध्ये 10, 100, 1000, 10,000, 1 लाख यामधील कोणतीही संख्या असेल अशा वेळेला काय करायचं? बघा हे जे आहे 999, हे 999 आपण लिहून घेणार. 10,000वर किती शून्य आहे तर 10,000वर 4 शून्य आहे, म्हणजे आपल्या गुणाकारामध्ये उत्तरामध्ये आपण 4 शून्य लिहिणार. 1, 2, 3, 4. हा सगळा गुणाकार करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे 99,90,000. मग आता 99,90,000 म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 10, 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येस 2 अंकी मोठ्यात मोठ्या समसंख्येने गुणले असता गुणाकार किती येईल? आता 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या, बघा मोठ्यात मोठी संख्या म्हटलं की आपण 9 या अंकाचा वापर करतो. 1 अंकी मोठ्यात मोठी संख्या 9, 2 अंकी मोठ्यात मोठी संख्या 99, 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या, 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे 99,999. या संख्येला 2 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. आता 2 अंकी, 1 अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे 9, 2 अंकी मोठ्यात मोठी संख्या 99, पण आपल्याला सांगितली मोठ्यात मोठी सम म्हणजे 99 एकक स्थानी आहे 9. आपल्याला सम म्हणजे 9च्या अगोदरचा अंक म्हणजे 8 घ्यावा लागेल, म्हणजे 2 अंकी मोठ्यात मोठी सम संख्या आहे 98, यांचा करायचा आहे गुणाकार. मित्रांनो गुणाकार अतिशय सोपा आहे. गुणाकार किती येईल म्हणजे आपल्याला मिळेल उत्तर 99,999 गुणिले 98. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा व्यवसाय 10.1 संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.